बरं, वर दिसतोय, वर बघतोय मॅडम, तो आहे हिरकणी कडा. हिरकणी सगळ्यांच्या मनामनात आहे. मातृत्वाचा जर सर्वोच्च परिणाम असेल तर ते हिरकणी माता आणि मासाहेब जिजाऊ. मी नेहमी सांगतो, रायगड बघायला येऊ नका. रायगड बघण्याची गोष्ट नव्हेच, रायगड ही
जगण्याची गोष्ट.
जगण्यात.
जगण्याची गोष्ट आहे. का या मुलाबालांना कसं शिकवावं, देव देश आणि धर्मासाठी कसं तयार करावं, पुढे काय करावं हे तुम्हाला रायगड शिकवतो. देह कसा ठेवायचा हे सुद्धा रायगड शिकवतो. जिवंत असताना काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा तुम्हाला रायगड शिकवतो. अशी आयुष्यातली एकही गोष्ट नाहीये जी रायगड तुम्हाला शिकवत नाहीये. मुलाबाळांसाठी काय करावं, किती टोकाचा निर्णय घ्यावा ती आपल्याला हिरकणी माता सांगते. जी गडावर दूध घेऊन आली होती कोजागिरीच्या रात्री, परंतु गडाचे तोप झाले, गडाचे दरवाजे बंद झाले आणि नियम होता स्वराज्यामध्ये, एकदा जर गडाचे दरवाजे बंद झाले, सूर्यास्ताची तोप झाली की कोणत्याही परिस्थितीमध्ये कितीही एक्स्ट्रा इमर्जन्सी हो, गडाचे दरवाजे उघडले जाणार नाहीत. मग भले साक्षात शिवप्रभू आले, छत्रपती शिवाजी महाराज आले तरी गडाचे दरवाजे उघडणार नाहीत. मग त्या हिरकणी मातेने काय केलं, घरात तर तान्हं मूळ आहे, बाळ, छोटं बाळ तिच्या घरी आहे. मग ती ह्या कड्यावरून खाली आली, ह्या खिंडीतून खाली उतरली आणि हिरकणीवाडीमध्ये गेली. जिथे आपण थांबलो सकाळी ती हिरकणीवाडी.
हम्म. अच्छा.
हा, ही कथा आपल्याला सांगितली जाते, परंतु एक दुर्दैव विलास म्हणूया की ह्या कथेला इतिहासामध्ये एकाही कागदाचा किंवा एकाही अक्षराचा पुरावा नाहीये, पुरावा नाहीये.
काय? हम्म.
आणि मग सांगितलं तर आम्हाला ही कथा सांगितल्यानंतर महाराजांनी तिला बोलवली आणि तिचा खणा नारळाने सत्कार केला, तिची ओटी भरली.
हा. हा.
महाराजांनी जर कौतुकाची थाप जरी कोणाच्या पाठीवर दिली ना तर त्याचे उल्लेख बऱ्याच जणांनी केलेले आहेत. महाराज कोणाजवळ रागवले ना, प्रतापराव गुजरांना रागवले की आम्हाला तोंड दाखवू नका, बहलोल खानास गर्दीस मिळवल्याशिवाय आम्हाला तोंड दाखवू नका, हे फक्त महाराज रागाने म्हटले तरीही ते शब्द इतिहासाने लिहून ठेवले. मोरोपंत पिंगळ्यांना म्हणले, पंत कोताही केलीत कार्य राहून गेले, जंजिरा घ्यायचा राहून गेला, जी सकाळी गोष्ट सांगितली ती इतिहासाने ते लिहून ठेवलं. एवढी मोठी जर गोष्ट असेल इतिहास लिहिणार नाही, कोणीतरी लिहिलं पाहिजे. कोणी
कदाचित ती एक सामान्य स्त्री होती, ग- एक गवळण होती म्हणून.
कोणीही असो, पण सामान्यांनी केलेला असामान्य सामान्यांनी केलेला असामान्य पराक्रम म्हणजेच तर इतिहास आहे.
असं हा. मग तुम्ही काय म्हणताय खोटं होतं? हो, मग तुम्ही म्हणताय खोटं होतं.
पुरावा असल्याशिवाय कोणतीही गोष्ट इतिहासामध्ये ग्राह्य धरली जात नाहीये. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल या तत्वावर इतिहास चालतो. इतिहास पुराव्यावर चालतो. ऐकायला कितीही गोष्ट चांगली असू दे, या रायगडाबाबतीत अनेक दंतकथा आहेत, ऐकायला छान आहेत, पण पुरावे नाही आहेत. त्यामुळं पण परंतु पुरावे असो अगर नसो, आमच्या हिरकणी मातेचा सर्वोच्च बहुमान जागतिक स्तरावर झालेला आहे.
अरे वा, कसा?
जागतिक स्तरावर भले ती दंतकथा असेल पण आम्हाला अभिमान वाटतो. एक ला लिचे हा स्पॅनिश शब्द आहे, त्याचा शब्दशः अर्थ होतो दूध. परंतु ला लिचे लीग नावाची एकोणीसशे छप्पन्न साली कॅरोलिना नॉर्थ अमेरिका इथे एक संस्था तयार झाली, ला लिचे लीग. त्याचा अर्थ होतो स्तनपान, स्तनपान देणारे. आणि मग त्यांनी एक पुस्तक तयार केलं, एक मासिक काढलं, ज्याला आपण मॅगझिन म्हणूया, ते काढलं. त्यांनी जगभरातल्या स्तनपानाला प्राधान्य देणाऱ्या महिलांची यादी काढली. यादी मग आता बघा तुम्ही जर्मनीचे कोणतरी सांसद आहे जी भर त्या त्यांच्या सभागृहामध्ये मुलाला स्तनपान करते. पुणे एक सेरेना की व्हीनस विलियम्स एखादा सेट खेळून झाल्यानंतर ती मुलाला जायची आणि स्तनपान करायची. परंतु आता बऱ्याच हे फॅड वाढत चाललंय, एक बॉडी शेप मेंटेन करणं म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीसाठी म्हणा, स्तनपान करायला कोण बघत नाहीयेत. शेवटी आई आई आहे, ते आम्हाला दिलेलं नाही ते दान, ते दान महिलांना दिले. आणि मग त्या स्तनपानाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी ती ला लिचे लीग कार्य करत असते. त्यांनी एक मॅगझिन काढलं, मॅगझिन तयार झालं, मुखपृष्ठावर म्हणजे फ्रंट पेजवर काय छापायचं हे सुद्धा सगळं त्यांचं सेटल झालं होतं. आणि ती लेखिका होती जेनिफर हाईक. जर तुम्ही गुगल सर्च केल्यानंतर जेनिफर हाईक जर मारलं, एक प्रतितयशी लेखिका आहे अमेरिकेची, तिने ते पुस्तक लिहिलं.
हं, हं.
त्याचवेळी मुंबईतली त्यांची एक संस्था, मुंबईत त्यांचं एक ब्रांच आहे, त्या ब्रांचच्या काही डॉक्टरांनी आमच्या हिरकणी मातेची कथा त्यांना सांगितली की बाबा ही एक कथा बघा, तुमच्या जर याच्यामध्ये घेत असेल तर बेटर होईल. त्यांना इतकी ती कथा आवडली. त्या जेनिफर हाईकने काय केलं होतं, पुस्तकाचं सगळं तयार होतं फॉर्मॅट, फक्त छापणं बाकी होतं. त्यांना कथा ही इतकी आवडली, त्यांनी त्या पुस्तकाला नाव दिलं हिरकणीज डॉटर.
ओह! So nice.
हिरकणीज daughter. बरं, एवढ्यावरच थांबले नाहीत. माझ्या हिरकणी कड्याचा फोटो त्यांनी त्या मुखपृष्ठावर छापला. खाली एक छोटी बाई आहे, हिरकणीज डॉटर म्हणून जर ॲमेझॉनला मार सर्च केलं, गुगल सर्च केलं तरी त्या पुस्तकात तुम्हाला येतं.
अरे वाह!
हा आमचा जागतिक गौरव हिरकणी मातीचा आहे.
अरे वाह!
आमच्या ह्या मातीतल्या दंतकथा सुद्धा जगासाठी प्रेरक आहेत. मग आमचा मूळ इतिहास किती प्रेरक असावा. आम्ही का अनभिन्न राहिलो इथपर इथप एवढ्या वर्षापर्यंत, आम्ही तिथपर्यंत पोचलो नाहीत. आम्ही का पोचावं? आमच्या पुढच्या पिढीपर्यंत हे प्रवाहित करण्यासाठी. पाणी थांबलं ना की त्याचं डबकं तयार होतं, मग त्याच्यात जीव तयार होतात आणि ते पाणी पिण्यालायक राहत नाही. म्हणून पाणीचा फ्लो असावा जेणेकरून पाणी ते पिण्यायोग्य राहील. त्यामुळं ती हे आम्ही हे आमच्या पुढची पिढीकडे हे द्यावं म्हणून आम्ही ह्या कथा ह्या सगळ्यांना सांगाव्यात. असा हा हिरकणी कडा बघा. हिरकणी कडा त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी चढला उतरला, बरेच जण त्याच्यानंतर चढले उतरले, परंतु महाराजांच्या दृष्टिकोनातून महाराजांची नजर जी होती ती कुठेतरी हे झाली होती की त्यांना वाटलं होतं हा कडा कोणीच चढणार नाही, उतरणार नाही. जर एखादी बाई, एखादा बाई माणूस जर साधारण स्त्री जर त्या कडा उतरत असेल तर पट्टीचा चढणारा शत्रूचा माणूस का कडा चढणार नाहीये?
साधारण बाई.
मग महाराजांनी तो बुरुज बांधला आणि त्या बुज बुरुजाला नाव दिलं हिरकणी बुरुज.
चा बुरुज.
बुरुज म्हणजे दरवाजा.
बुरुज म्हणजे तो खाली बघितला तो गोलाकार, पिलर, गोलाकार तो, मग तो हिरकणी बुरुज.
हा, गोलाकार. हा हा.
परंतु इतिहासामध्ये हिरकणी आपल्याला
बुरुज बेसिकली तिथून आहे ना देखरेख नाही, ते तिथून
कळलं कळलं, पिलर.
आता वर गेल्यानंतर तुमच्या ही ही कॉन्सेप्ट आहे ना बुरुज, ही वर गेल्यानंतर ती क्लिअर होईल.
देखरेख असायची.
नाही, कळली कळली, ते विसरलेले वर्ड.
हां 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 मग ते परंतु इतिहासामध्ये त्याचे दाखले मिळत नाही आहेत.
नाही.